नमस्कार. नैना आणि माही मुकादमांच्या घरी येतात तेव्हा त्यांना बघून सीमा ही हादरते. त्यानंतर सीमा ही माही आणि नैनाला गपचूपमध्ये एका स्टोर रूममध्ये नेऊन ठेवते. तेव्हा माही म्हणते, काय हा भूत बंगल्यासारखा वाटतोय. तेव्हा नैना म्हणते, गपचूप राहा, इथे राहायला भेटतंय ना. त्यानंतर सगळी सीमा ही नैनाला स्टोरी सांगत असते. तेव्हा ती माही ऐकते आणि माही म्हणते, तरी मला वाटलंच तुम्ही माझ्याशी एवढं चांगलं का वागताय, तुमचा काहीतरी मतलब आहे म्हणूनच तुम्ही असं वागताय. मला नील बोलला होता, काही कामाशिवाय ते तुझ्याशी एवढं गोडगोड नाही वागणार. आता तुम्हा मला कळलं तुम्हाला नक्की काय हवंय माझ्याकडून. त्यानंतर रात्री इकडे रूममध्ये पार्वती आजी दारू पीत बसलेली असते. तेवढ्यात आजीला कोणाचा तरी फोन येतो म्हणून आजी फोनवर बोलण्यासाठी गॅलरीत येते. तर हे सगळं माही बघते आणि म्हणते, काय म्हातारी आहे, मस्त चिल मारते, मला सुद्धा हवं आहे. आणि ती जाऊन हळूहळू तो दारूचा ग्लास घेते आणि तिथे असलेला तो चकना आणि ती दारू सगळं पिऊन टाकते. तेवढ्यात अक्षय तिथे हाका मारत येतो, आजी आजी कुठे आहेस तू? अक्षय आल्याबरोबर माही म्हणते कोणतरी आलं म्हणून माही ही तिथल्या कपाटाच्या मागे लपते. अक्षय हाका मारत पुढे येतो. तेवढ्यात माहीच्या हातून काहीतरी वस्तू पडते. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, कोण आहे तिकडे? आजी तू आहेस का? कोण आहे? आता मात्र अक्षयचा आवाज ऐकताच माही ही खूपच घाबरते. तर अक्षय आणि माहीची समोरासमोर भेट होईल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.